पोलिसांच्या घराकरता देखील या सरकारने चांगल्या उपाययोजना केलेल्या आहेत. जवळपास 4078 प्रकल्प हस्तांतरित झाले आहेत. 6453 प्रकल्प हे आता प्रगतीपथावर आहे. 300 प्रकल्पाच्या निविदा या आपण त्या ठिकाणी प्रसिद्ध केल्या आहेत. 4541 या निविदा स्तरावर आहेत आणि नियोजन स्तरावर 21,148. 187 नवीन पोलीस ठाणे, 46 प्रशासकीय इमारती आणि 305 सेवा निवासस्थाने याला आपण यावर्षी मान्यता दिली आहे. आणि आपण नवीन पोलीस ठाण्याचा विचार केला तर अमरावती विभागात 47, नागपूर विभागात 28, पुणे विभागात 18, कोकण विभागात 20, छत्रपती संभाजीनगर विभागात 52 आणि नाशिक विभागात 22. आणि आपण प्रशासकीय इमारतींसाठी 319 कोटीची मंजुरी दिली आहे आणि यावर्षी पोलीस गृहनिर्माणासाठी 802 कोटीची तरतूद केली आहे, जी आपण 19-20 आणि 20-21 या दोन्हीच्या तुलनेत 2 पट आपण निधीची तरतूद ही पोलिसांच्या इमारतींकरता या ठिकाणी केली आहे.